Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
दुचाकी पळवून नेणाऱ्या चोरट्यांना वसंतनगर डि बी पथकाने केले जेरबंद. उभी केलेली दुचाकी चोरी करून पळवून नेणाऱ्या दोन चोरट्यास वसंतनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाने अटक करून गुन्हा उघडकीस आणण्याची रिवार्डेड कामगिरी केली आहे. दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी शेख शब्बीर शेख मंसूर, वय बेचाळीस वर्ष, राहणार राम रहीमनगर pusad यांनी नेहमीप्रमाणे मुन्ना सेठ नामक व्यक्तीच्या घरासमोर शेख शब्बीर यांनी आपली दुचाकी क्रमांक एम एच सदतीस ई सत्तावन्न बेचाळीस ही उभी करून ठेवली होती आणि तेथून काळाराम मारुती मंदिर येथे कामाला गेले होते. काम आटोपल्यानंतर संध्याकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास कामावरून परत आल्यानंतर गाडी चोरी गेल्याचे दिसले. सर्वत्र शोध घेतला असता कुठेही दुचाकी मिळून आली नाही. त्यामुळे दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी वसंतनगर पोलीस स्टेशनमध्ये दुचाकी चोरी झाल्याची माहिती दिली आणि गुन्हा नोंदविला. गुन्हा दाखल झाल्यानंतर वसंतनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे प्रमुख अशोक चव्हाण, मुन्ना आडे, संजय पवार यांनी पोलीस निरीक्षक शांतिकुमार पाटील यांच्या मार्गदर्शनात आपली तपासाची चक्रे वेगाने फिरविली आणि सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी दीपक गायकवाड व मिथुन सूर्यवंशी यांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरी गेलेली मोटरसायकल हस्तगत करण्याची रिवार्डेड कामगिरी डी बी पथकाने पार पाडली आहे. या घटनेचा पुढील तपास हेड कॉन्स्टेबल विष्णू नालंबार हे करीत असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून दिनांक सत्तावीस जून रोजीच्या रात्री अंदाजे आठ वाजताच्या सुमारास प्राप्त झाली आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.